नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. अगदी भरपूर असं ऊन पडायला लागलं आणि त्याचसोबत कैरीचं सीझन देखील सुरू झालं आहे. आज आपण अगदी छान चटकदार आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने कैरी आणि कांद्याची चटणी कशी बनवायचं ते आज आपण बघणार बघू शकाल. अगदी छान अशी आपली चटणीही तयार झाली. चटणी बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराची एक कैरी घेतली. कैरीला स्वच्छ धुवून त्याचा आता आपण देठ हे काढून घेऊया. त्यानंतर कैरीचं लगेच आपण साल देखील काढून घेणार आहोत. सालासदक जर आपल्याला कैरी वापरून घ्यायची असेल चटणी बनवण्यासाठी तरी काही हरकत नाही. आता मी हे साल काढून हे साल फेकून न देता याचं देखील आपण सरबत हे बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण आता कैरीचं साल हे आपण काढून घेतले. त्यानंतर किसणीच्या साहाय्याने किंवा अगदी बारीक याला चिरून घेतलं तरी काही हरकत नाही. या पद्धतीने मी आता कैरी ही किसून घेते. अगदी छान असं आपण एकसारखी कैरी ही आता किसून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या resipi आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता आपली संपूर्ण कैरी ही किसून झाली. लगेच एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण किसून घेतलेला संपूर्ण किस आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता मी संपूर्ण किस हे टाकून घेतलं. एक कैरीसाठी इथे मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. अगदी समप्रमाणात आपण वस्तू हे घालतोय. जर कमी जास्ती कैरीचं किंवा कांद्याचं प्रमाण केलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये बारीक किसून घेतलेला अगदी तीन ते चार पोहे खाण्याचा चमचा आपण गूळ घेतलाय. गुळाचं प्रमाण देखील आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याकडे गूळ नसेल तर साखर देखील वापरली तरी काही हरकत नाही. लगेचच चवीनुसार मीठ, आपल्या रेग्युलर मिठाच्या जागेवरती आपण काळा मिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यामुळे देखील खूप छान अशी चव आपल्या चटणीला येते. तर लगेच याच्यामध्ये मी आता लाल तिखटाचा वापर करते. जर आपल्याकडे बेडगी मिरची असेल तर बेडगी मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यामुळे कलर देखील खूप छान येतो आणि चटणी देखील अगदी छान अशी चविष्टही लागते. आता माझ्याकडे चट मिरच्या नसल्यामुळे मी इथे लाल तिखटाचा आपला रेग्युलर लाल तिखटाचा वापर केला आहे. त्यानंतर अगदी थोडासा आपण हिंग हा घालतोय. हिंग तुम्ही यावेळेस देखील घालून घेऊ शकता किंवा फोडणी देणार आहोत आपण चटणीला त्यावेळेस देखील हिंगाचा वापर केला तरी काही हरकत नाही. पाणी वगैरे न घालता मी मिक्सरला अगदी छान रवेदार अशी चटणी तयार करून घेतली. बघू शकाल अगदी छान अशी आपली चटणी ही मिक्सरला पाणी वगैरे न घालता अगदी सहज ती मिक्सरला बारीक होते. अशाच पद्धतीने आपण मिक्सरला बारीक फिरवून घ्या. चटणीमुळे आणि गुळामुळे लगेच आपल्या चटणीला पाणी सुटतं. अजिबात आपल्याला म्हणून पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज ही भासत नाही. लगेच आपण अगदी छान अशी आपली चटणी तयार झाली. लगेच आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया.
जर आपल्याला याच्यापेक्षाही म्हणजे इडली वगैरे सोबत जर तुम्हाला ही चटणी खायची असेल, थोडीशी सैलसर करून घ्यायची असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. तर आपल्या अशा पद्धतीने जर आपण चटणी अगदी छान नवीन नवीन पद्धतीने बनवून ठेवला तर आपले मुलं अगदी आवडून भाजी नसली तर चटणीसोबत पोळी खाऊन घेऊ शकता. आपण देखील जेवणासोबत अगदी तोंडी लावण्यासाठी ही चटणी खाऊन घेऊ शकतो. त्यानंतर लगेच चटणीवरती फोडणी लावण्यासाठी इथे मी फक्त अर्धा चमचा तेल हे गरम करून घेते. तुम्ही तेलाच्या जागेवरती जर आपल्याला तूप आवडत असेल तूपही घातलं तरी काही हरकत नाही. तेल अगदी छान तापल्यानंतर लय अगदी थोडंसं मोहरी आणि अगदी थोडीशी यामध्ये मी मेथीचे दाणेही घालते. मेथीच्या दाण्यामुळे खूप छान असे आपले आंबट गोड आणि थोडंसं कडवट असा चव आपल्या चटणीला येते. तर लगेच गरम गरम फोडणी आपण या चटणीवरती आता लावून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान आपली गरम गरम फोडणी आता आपण चटणीवरती लावून घेतली. त्यानंतर हे तेल आपण व्यवस्थित आता चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने नक्की तुम्ही एक एक वेळेस चटणी ही तरून बघा, अगदी नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी घेते. अगदी छान असे आपले चविष्ट चटकदार असे आपली कैरी आणि कांद्याची अगदी छान उन्हाळा स्पेशल अशी आपली चटणी ही तयार झाली. टिकायला देखील अगदी भरपूर दिवस ही टिकते. फ्रीजमध्ये स्टोअर केली तर नक्की आपण दहा ते पंधरा.